सातारा जिल्ह्याला हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिला असून पुणे बेंगलोर महामार्गावर चक्क नदीचे रूप पाहायला मिळत आहे. महामार्गावर सातारा कराड दरम्यान मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून यामुळे वाहन चालकांना चांगलीच कसरत करावी लागत आहे. मुसळधार पावसामुळे महामार्गावर वाहन चालकांना प्रवास थांबवावा लागला आहे. सातारा जिल्ह्यातील अनेक तालुक्यांना सलग सहाव्या दिवशी वळिवाच्या पावसाने झोडपून काढले आहे. अशातच आता हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिल्याने जिल्ह्यात पावसाचे प्रमाण वाढण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. त्यामुळे प्रवासी आणि शेतकरी अडचणीत येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. TheBestThink team Karad. मे अभय कृषी उद्योग, आराध्य ट्रेडर्स, कराड. 38 वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच बॅटरी पंप, HTP pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता 5 नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, मार्केट यार्ड, कराड 415110. संपर्क देशमुख बंधू, 860077123 आणि 9527629625.